स्थानिकांच्या जीवनमरणाच्या प्रश्नाकडे प्रशासन व सत्ताधाऱ्यांकडून सुरू असलेल्या बेफिकिरीचा निषेध करत लालबावटा पक्षाने सोमवारी vasaivirar महानगरपालिकेवर भव्य आक्रोश मोर्चा धडकवला होता. मोर्चेकरांनी उशिरा रात्रीपर्यंत पालिकेच्या गेटसमोर ठिय्या मांडला होता. यामुळे आंदोलनकर्त्यांचा संतापाचा कडेलोट झाला होता. vasai तालुक्यातील नादुरुस्त रस्ते, पाणी टंचाई, जकातनाका चौकाला शहीद भगतसिंग यांचे नाव देणे, भूमिपुत्रांना बांधकाम परवानग्या, आदिवासी समाजाला घरकुल, स्थानिक तरुणांना रोजगार, सावकारांच्या जमिनीवर पिढ्यानपिढ्या राहणाऱ्यांना घरपट्टीचा हक्क, 2011 पूर्वीच्या अतिक्रमणांचे नियमितीकरण आणि आदिवासी वाड्यांची नोंदणी अशा ठोस मागण्यांसाठी लालबावटा पक्षाचा संताप सोमवारी रस्त्यावर उसळला. दुपारी 12 वाजता रणरणत्या उन्हात virar जकात नाकाकडून लाल ध्वज लहरवत दोन दोनच्या रांगेत घोषणा देत मोर्चा मनपाकडे कूच झाला. मनपा गेटवर पोहोचताच प्रशासनाने मुख्य दरवाजे कुलूपबंद करत मोर्चाला प्रवेश नाकारला आणि तिथेच आक्रोश शांत राहिला नाही, तर रात्री उशिरापर्यंत आंदोलन सुरूच होतं. कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत पोलिसांशी झटापट केली आणि थेट मनपा मुख्यालयात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. काही क्षणात परिसर तणावग्रस्त बनला. घोषणांच्या गजराने संपूर्ण चौक हादरला, तर मनपा प्रशासन आणि सत्ताधारी भाजपच्या विरोधात संतापाचा ज्वालामुखी फुटला. या आक्रोश मोर्चाचे नेतृत्व जिल्हा सहसचिव शेरू वाघ, तालुका सहसचिव प्रशांत धोडे, लोकशाही महिला संघटनेच्या जिल्हा अध्यक्षा स्मिता जाधव, तालुका अध्यक्षा भारती गुजर, सचिव मथुरा भोईर, उपाध्यक्ष पार्वती पाडेकर, सदस्य पवित्रा थापड, अंकुश खरपडे, चंद्रकांत पवार, सतीश बुजड, राजेश गायकवाड तसेच तालुक्यातील गावप्रमुख यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. मोर्चामुळे संपूर्ण मनपा मुख्यालय लाल ध्वजांनी दणाणून गेलं. जनतेचे प्रश्न ऐकण्याच्या ऐवजी गेट बंद करणाऱ्या प्रशासनाच्या विरोधात लढा जोपर्यंत न्याय मिळत नाही हा इशारा मोर्चातून देण्यात आला. कार्यकर्त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की वचन दिलं तर पूर्ण करा, नाहीतर मनपा आम्ही शांत बसू देणार नाही. स्थानिकांचे प्रश्न सोडवले नाहीत तर यापेक्षाही मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा लालबावटा पक्षानं दिला आहे.